नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राजाभाऊ उगले, भूगोल अभ्यासक, राहणार कोठाळा, तालुका अंबड, जिल्हा जालना. मित्रांनो, आज बारा ऑक्टोबर. मित्रांनो, सातत्याने बंगालच्या उपसागरातील लो प्रेशर सिस्टीम कधी विकसित होणार आहे आणि तिचा परिणाम राज्यावर कशा पद्धतीने होणार आहे या संदर्भातली सर्वच अपडेट मी आपणापुढे मांडलेली आहेत. मित्रांनो, या निमित्तानं आज परत एकदा नवीन अपडेट घेऊन मी तुमच्यासमोर आलेलो आहे. मित्रांनो, ईशान्य मान्सून काळातील, ज्यालाच आपण पोस्ट मान्सून सीझन म्हणू, जेव्हा दक्षिण पश्चिम मान्सून संपतो त्यानंतर हे वातावरण तयार होत असतं. आणि मित्रांनो, ही प्रणाली दक्षिणेकडे निर्माण होत असल्या कारणाने बंगालच्या जो समुद्र आहे त्याला आग्नेय समुद्र, बंगालचा उपसागर अगदी श्रीलंकेच्या दक्षिण कोपऱ्यामध्ये या ठिकाणी विषुववृत्ताच्या उत्तरेकडे ही प्रणाली विकसित होत असते. आणि मित्रांनो, साधारणतः ऑक्टोबर ते डिसेंबर या कालखंडात बंगालच्या उपसागरात प्रणाल्या तयार होतच असतात. अगदी हीच होणार आहे आणि नंतर संपणार आहे असं काही नाही. मित्रांनो, या वीस ऑक्टोबर नंतर होणाऱ्या प्रणालीबद्दलचा अंदाज आपण सातत्याने दिलेला आहे आणि या प्रणालीचा परिणाम महाराष्ट्रात कशा पद्धतीने होईल हे आपल्याला पाहावे लागेल. तर मित्रांनो, मॉडेलकडून अंदाज येत होते की प्रचंड पाऊस महाराष्ट्रात पडेल, मुसळधार पडेल, तसे काही अंदाजक सुद्धा आपल्या सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवरून ते जनतेपर्यंत सांगत होते. परंतु मित्रांनो, असं काही होणार नाही. महाराष्ट्रावरील जे हे संकट आहे हे बऱ्यापैकी फिकट झालेलं आहे, हे बऱ्यापैकी कमी झालेलं आहे. आणि हे आपण सातत्याने सांगत आहोत की एखादी प्रणाली विकसित झाली म्हणजे लगेच ती महाराष्ट्रावर परिणाम करेल असं काही नसतं. त्याचा परिणाम म्हणून राज्यात ढगाळ वातावरण राहील आणि दक्षिणेकडील भागामध्ये विशेषतः सोलापूर असेल, सांगली, कोल्हापूर, सातारा या पट्ट्यामध्ये, दक्षिण अगदी कर्नाटक, तेलंगणा आणि आंध्र तेलंगणाला लागून असणारा जो भाग आहे या भागात पावसाचं प्रमाण राहील. मित्रांनो, या सर्व गोष्टीवर आपण बारकाईने लक्ष ठेवून आहोत. सातत्याने या संदर्भातले अपडेट हे आपण तुमच्यापर्यंत पोहोचणार आहोत. त्यामुळे आपल्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, समजण्यासाठी आपल्याला फॉलो करा. हे सर्व गोष्टी महत्त्वाच्या आहेत मित्रांनो. आणि शेतकऱ्यांना खरा अंदाज त्यांच्यापर्यंत पोहोचणे हेच आपला उद्देश आहे. त्यामुळे मित्रांनो, सर्व गोष्टी समजून घ्या की एखादी लो प्रेशर सिस्टीम बंगालच्या उपसागरात निर्माण झाली, मी आधी सुद्धा म्हटलं ती सरळ राज्यावरच अटॅक करेल आपल्या असं काही नसतं. त्यामध्ये चेंजेस होत असतात, बदल होत असतो आणि हे वातावरण एवढं म्हणावं तेवढं सक्रियता यामध्ये नसते. याचे सर्व प्रभाव हा दक्षिणेकडे असतो आणि दक्षिणेकडचा परिणाम म्हणून आपल्या राज्यामध्ये पाऊस होत असतो. सरळ जर एखाद्या सिस्टीमने राज्यावर एंट्री केली तर मात्र राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर नद्यांना पूर येणारा पाऊस पडत असतो. तर सध्या तरी हे वातावरण आपल्याला फिकट होताना दिसत होत आहे दिसत आहे, कमी होताना दिसत आहे. येणाऱ्या आणखी दोन दिवसामध्ये याचं चित्र आणखी आपल्याला स्पष्ट होईल आणि तसे पुन्हा एकदा आपण अपडेट आपल्यासमोर मांडू. मित्रांनो, या सर्व गोष्टीकडं लक्ष द्या आणि सातत्याने फॉलो करा. धन्यवाद.